नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एक नवीन व्हिडिओमध्ये, नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपला ट्रिप होणार आहे जुन्नर शिवनेरी, छत्रपती शिवाजी महाराज यांचं जन्मस्थान शिवनेरी किल्ला. तर इथं बघा, समोरच तुम्हाला दिसतंय जुन्नरसाठी गाडी इथे लागते, तुम्हाला दाखवतो. आपली बस आले आता बोरगिरी. चला आता आतमध्ये जाऊया जुन्नरसाठी. प्रवास चालू झाला आहे कल्याण टू जुन्नर शिवनेरी. आपण 7:30 वाजता कल्याणवरून निघलो होतो. आता मुरबाडला जवळपास 9 वाजलेत पोचायला. मुरबाडचा बाजार, मुरबाडचा बस स्टॉप. मुरबाडच्या बस स्टॉपला आता आपण पोचलो. 2-4 मिनटं गाडी थांबेल आणि निघून जाईल. बघा मुरबाडचा बस स्टॉप. तर आता आपण मुरबाड सोडला आणि सरळगावला पोचलोय. सरळगावचा बाजार बघा. सरळगावचा बाजारपेठ. 2 तासाच्या प्रवासानंतर आपण आता सरळगावला पोहोचलोय कल्याण. जैविक आणि तिथं नाश्ता करायला थांबलो. ही आपली बस. आणि मित्रांनो, इथनं नजारा दिसतोय ना, माळशेज घाट पुढं आहे, माळशेज घाट पुढं आहे. आणि बघा काय नजारा आहे, कडक आणि एक नंबर जबरदस्त नजारा.
माळशेज घाटाला स्वतःची गाडी घेऊन येत असाल पावसाळी महिन्यामध्ये तर हे बघा मित्रांनो, इथंशी कशी दरड कोसळले. तर नक्कीच रिस्की आहे माळशेज घाटामध्ये पावसाळी महिन्यामध्ये ड्रायव्हिंग करायला. आणि समोरचे नजारे दाखवतोय तुम्हाला, बघा समोरचे नजारे, काय नजारे आहेत, काय दृश्य आहेत मित्रांनो. निसर्ग काय म्हणतात ते माळशेज घाटावरती आल्यानंतर समजतं. बघा कसा ढगांनी वेढा घातलाय आपल्या सह्याद्रीच्या पर्वतरांगांना. ते माळशेज घाटावरचं एक हिल स्टेशन दिसतंय, तिथं नक्कीच तटबंदी देखील आहे, दुकानं देखील आहेत. हे बघा, पर्यटकांसाठी एक नंबर जागा आहे हिल स्टेशन. हे बघा किती सुंदर दरवाजे आहेत बघा. हिल स्टेशनला म्हणण्यात वावगं ठरणार नाही. आणि पुढे गेल्यानंतर स्वतःची गाडी घेऊन येत असाल माळशेज घाटावर तर कुठलीही स्टंटबाजी किंवा हेवी ड्रायव्हिंग करू नका, कारण का हे ते ठिकाण नाही आहे, खूप रिस्की आहे. समोरच तुम्हाला गाड्या दिसत आहेत व्हाईट व्हाईट कलरचं, तिथं एक देवस्थान आहे आणि तिथं पुढे गेल्यानंतर एक छोटंसं बोगदा आहे, ते पण तुम्हाला बसमधनं दाखवतोय, कारण तिथं आपल्याला बस काय उभी करता येणार नाही, म्हणून आपण बसमधनंच दर्शन घेऊया देवस्थानाचं. तर समोरच बघा टर्न किती मोठा आहे आणि थोडा रिस्की पण आहे. तर ह्या जागेवरती आल्यानंतर गाडी स्लो करून टर्न मारा. तर आपण आता शनिदेव टेम्पलाच्या जवळून जातोय. तर हे बघा, आपल्याला थांबता येणार नाही कारण आपण बसने ट्रॅव्हल करतो. हे बघा शनिदेवाचं मंदिर आहे आणि थोडं पुढं गेल्यानंतर एक छोटासा बोगदा देखील आहे, तो पण तुम्हाला दाखवतोय. खूप सुंदर बोगदा आहे. हा एक मात्र बोगदा आहे माळशेज घाटाचा, छोटासा बघा, हे बघा छोटासा बोगदा आहे आणि सुंदर देखील आहे. आज गाड्यांची वर्दळ थोडी कमी आहे आणि पुढे गेल्यानंतर एक हिल स्टेशन आहे बोगद्याच्या समोरच, तर सर्व दुकानं बंद आहेत आणि तिथं पर्यटक पण थांबलेत. हे बघा किती सुंदर इथे पण दृश्य आहे मित्रांनो, नक्कीच या.
We've had enough of fighting and dying in the streets. For Christmas I just want a little peace. Be blind to one another The differences are small. We all
हा बघा मित्रांनो, मी आत्तापर्यंत बघितलेला सर्वात मोठा धरण, पिंपळगाव धरण. ही फुलं बघा मित्रांनो, जर झेंडूची विविध प्रकारची फुलं असतात आणि ह्याच परिसरातून आपल्या कल्याण बाजारात प्रत्येक सणवारांना झेंडूची फुलं येत असतात. आणि पुढे गेल्यानंतर तुम्हाला अशी घरं दाखवतो ज्याच्यामध्ये कांदे स्टोअर केलेले आहेत. तर हे बघा, तुम्हाला नेट लावलेली छोटी छोटी घरं दिसतात, ते सर्व कांदे भरून.
asking for
पुढचा ब्लॉग असेल शिवनेरी गडाचा, तर चला भेटूयात त्या ब्लॉग.